सर्वजण खरंच संकट आलं होतं आपल्यावर, परंतु आता संकट टळलेलं आहे आणि संकटातून आपण परत उभारीनं उभं राहणार आहोत. साहित्य एक माध्यम आहे. त्यांनी साहित्य आणलं याचा अर्थ ते त्यांना अशी तळमळ आहे की 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना या संकटातून जे विद्यार्थी पुढे आले त्यांना एक मानसिक बळ मिळालं पाहिजे. होतो या शाळेमध्ये कुठले कुठले विद्यार्थी त्यावेळेस होते, कृपया हात वर करा. कोणी ओळखते का? कोणाला माहिती का मी आलो होतो इथं 2019ला? त्या आपण जिथं तुमचं जे डायस आहे तिथं आपण कार्यक्रम केला होता ओपन ग्राउंडवरती. तर सांगायचा मुद्दा असा आहे की सर, सिद्धार्थ सर, आम्ही अनेक शाळांमध्ये गेलो, भावना आपण काहीतरी व्यक्त केली पाहिजे कुठलंही काम करत असताना. आज सिद्धार्थ सरांनी जी वस्तू आणली त्याचा जर समजा काही विद्यार्थी मेरिटमध्ये चांगल्या मार्काने पात्र, तो त्यांना आनंद आहे. तर असा आनंद ह्या झाडांना बघून मला इथे झालेला आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सर्व झाडांना जगवण्यामध्ये शिक्षक तर आहेतच, पण तुमचाही मोठा सहभाग त्यामध्ये नक्कीच असणार आहे. म्हणूनच हे सगळे गाव या परिसरातली जी हिरवीगार झाडे झालेली आहेत, हरित शाळा पुरस्कार आपण या शाळेला दिला 2021 साली. काही शाळांनी, मी सर सकाळी उठून बऱ्याच शाळांमध्ये जात होतो, विद्यार्थ्यांशी संवाद साधत होतो आणि त्या माध्यमातून ते विद्यार्थी घडत गेले. आज आत्ताच एका मुलीने एक सांगितलं की आमच्या मनावरती एक चांगला संस्कार आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार आहे. तुमचं कोवळं वय आहे, खूप लहान आहात तुम्ही, आणि चांगली गोष्ट ही लहान जे लोक असतात ना, लहान लहान मुलं, ते फार लवकर त्याला ग्रास्प करतात. आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की या चांगल्या शाळेमध्ये आम्हाला हा उपक्रम करण्याची संधी या सर्व शिक्षकांच्या, पांडागडे सरांच्या माध्यमातून आम्हाला मिळाली. चांगले विद्यार्थी सुद्धा शोधणं हेही खूप अवघड झालेलं आहे. मला वाटतं अशा चांगल्या शाळा जिल्हा परिषदच्या येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या स्तरावर ह्या शाळेतले विद्यार्थी गेलेले आहेत. सर्वांना 10वी 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना शुभेच्छा तर देणारच आहे आणि सोबतच सांगणार आहे की अशा माणसाकडनं तुम्ही आयुष्यामध्ये आजच एक गोष्ट शिकून घ्या. आपल्याला देवाने काय दिलं ते इतरांनाही आपल्याला वाटता आलं पाहिजे. आपल्याकडचं थोडं दुसऱ्यांना पण देता आलं पाहिजे. ते देण्याचं जे वेळ काढून एक छोट्याशा शाळेमध्ये आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आले, त्यांना तळमळ आहे, त्यांना वाटतं की चांगले विद्यार्थी निवडा, चांगल्या. आम्हाला सुद्धा आता इतर आमचं जेव्हा आम्ही बघत होतो तर खूप वाईट अवस्था आहे. ठीक आहे, झालं, होतंय, निसर्ग आहे, आपण त्याच्यातनं परत उभारून येणार आहोत. आणि याच्यानंतर आपण, मी जे आता तुम्हाला सांगतो होतो ती गोष्ट आपण आयुष्यामध्ये शिकणार आहोत. कोणाला काहीतरी देण्याची ही गोष्ट आपण नक्कीच अंमलात आणाल अशी या प्रसंगी मी सर्वांना हे करतो. आणि सर, मी जिथं जातो ते विद्यार्थी एक मोठा आवाज देतात आणि तो आवाज गावापर्यंत जातो, त्या विद्यार्थ्यांच्या मनावर कायमचा रुजतो. तर मी काय घोषणा देणार आहे, मी म्हणणार आहे भारत माता की. तुम्ही काय एक झाड, प्रत्येक व्यक्तीने झाड लावलं पाहिजे अशी आमची तळमळ आहे. त्याच तळमळीनं आम्ही काम करतोय. 5-6 वर्ष झाले, चांगले शिक्षक, चांगले विद्यार्थी आम्हाला मिळाले. एक व्यक्ती, त्याच्यानंतर आपण म्हणणार आहोत, माझा देश, तुम्ही म्हणायचं आहे हरित देश आणि माझं गाव हरित गाव आणि माझी शाळा हरित शाळा. ह्या छोट्याशा घोषणा आपण दोन दोनदा देणार आहोत, परंतु तुमचा आवाज असा असला पाहिजे की ती मेंदूमध्ये तुमच्या घोषणा कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहिली पाहिजे. मी जेवढ्या जोरात म्हणणार आहे त्याच्यापेक्षाही कितीतरी पट अधिक तुमचा आवाज असला पाहिजे. बाहेर आलो आहोत तर मी ज्या घोषणा देणार आहे तर आपण त्याच्या मागे म्हणायचं आहे, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. एक व्यक्ती, एक व्यक्ती, माझं गाव, माझं गाव, माझी शाळा, माझी शाळा, माझा देश, माझा देश, भारत माता की. धन्यवाद. आणि आम्ही जे काही काम करतो आहोत तर आम्ही मी तर माझ्या स्वतःमध्ये छोट्याशा चार ओळी घेऊन जगतो, त्या ओळी म्हणतो आणि थांबतो. चंद दिन की जिंदगी है, चंद दिन की जिंदगी है, कुछ जीना साथी, ऐसे जीले तो याद रखे कोई. खुद के लिए जीना ये जीना है भाई, कुछ करके जा यहाँ से गुजर जाते जाते, ऐसा कुछ करे तेरी याद में दुनिया रोए. तू देता जा जो तेरे पास है, कुछ करके जा जो तेरे हाथ है, मर कर भी जो साथी, चंद दिन की जिंदगी. धन्यवाद.
अर्चना अर्चना गाडे, सृष्टी खानसोळे, अंकिता कौलते,
नाही बोलावर आहे.
पूनम तानाजी टेकाळे, रितिका हनुमंते, देऊ खानसोळे, ऋतुजा ढगे, योगेश्री, अंजली, अक्षरा आणि श्रद्धा.
धरला सर तुमच्याकडे.
तुम्ही मागं थांबा, इकडे येऊ नका, परीक्षा संपलेले.
अरे बापा.
अरे जाऊ दे ना त्याला.
या ते काढतो काढतो सर.
सीमा जुने या, सीमा ऐका.
काशीराम बाबा इकडे या. समोर या. या की समोर.
गणपत जोंधळे आहे का गणपत?
गणपत जोंधळे.
पिराजी ताटे आहे का पिराजी ताटे?
हा,
पिराजी ताटे.
आहे की.
घेतलं ना? रेवती ताटे, रेवती बाई.
रेवता टाटे, पिराई टाटे, रेवताबाईचा, रेवताबाईचं टाटेची घ्या, टाटेची घ्या.
दुसरं कोणाला देऊ नका.
दोन टाका टाटेची.
जोंधळे आहे का?
हा थांबा थोडं.
अशोक जोंधळे.
सून आहे का? अशोक, कुणाचं नाव तुमचं? हा, चला बाहेर थांबा.
उत्तम जोंधळे.
उत्तम चंद्र इथेच आहे.
मारुती जोंधळे झाले, अशोक जोंधळे झाले ना?
हा, झालं. हा, बोला आता, नाव सांगू द्या.
शोभाबाई जोंधळे.
आहे.
चंद्रकांत जोंधळे.
बाकी नाही तर.
गंगाधर रामा लोखंडे.
थांबा थांबा, थोडं थांबा, तुमचे नाव आले नाही तर बाकी नाही, बाकी पॅकेट काम करा. बाहेर आता बसून घेतो, गाडीवर बसून
ग्रामपंचायत राजवाडी मुखेड पूरग्रस्तांना चंदूकाका ज्वेलर्स यांच्यातर्फे दिवाळीचा शिधा आज वाटप झाला आहे. वृक्षमित्र फाउंडेशन टीम व चंदूकाका ज्वेलर्सचे सिद्धार्थ सर यांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न झाला.
कोणते जोंधळे प्रकार, भीमराव की संभाजी? दुसराबाई वने आहे का? हा, ठीक आहे, मागं रमाबाई वने आहे का? गुलाब शाह गौस पठाण आहे का? मागं युनुस महबूब साहब शेख आहे का? मागं. युनुस महबूब साहब शेख. शिवराम उकला चव्हाण आहे का?
हो की.
मारुती लोखंडे आहे का? परमेश्वर राय भोळे. लोखंडे आहे. मानाबाई झंपलवाड आहे का?
आहे की.
हा, मागून बरं त्याकडे.
मानव.
सुशील जोंधळे आहे का? सुमेध रायभोळे आहे का? सुमेध. जयराम वने आहे का? जयराम वने. काशीराम वलकेवाड आहे का?
काशीराम बलकेवाडला दिले की? दिले की?
मग वंचाळबाई जोंधळेला दिलं का? राजूबाई भोळेला दिलं का? रायभोळे, राजू रायभोळे.
समोर घ्या म्हणा, समोर घ्या म्हणा. हा, समोर घ्या म्हणा.
तू येणार आहे का नंतर? किती पाहिजे?
14, सहा पाहिजे. सहा घेतो.
नाही, नाही, फोटोची माणसं थोडी आपण.
तुमचं काय नाव आहे?
सुरेश परमेश्वर आहे बोल. परमेश्वर.
ते ग्रामपंचायत समोरच घ्यायचं, म्हणजे नाव येईल. वाटप नंतर सगळ्यांना झाले का?
किरण बंद.